मिथुन राशी। नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही प्रश्न आहेत, मुलांचं शिक्षण चालू आहे त्यामध्ये अडथळे येत आहे, मुलांचं शिक्षण चांगलं झालंय त्यांना नोकरी लागत नाहीये, मुलांना नोकरी चांगली आहे परंतु त्यांच्या कुंडलीमध्ये विवाहाचा योग त्यांना प्राप्त होत नाहीये, विवाह झालाय परंतु संतती सुख त्यांच्या नशिबात नाहीये, नेमकं कधी हे योग येतील? वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचंय, विदेशात राहावं की मायदेशी परत यावं, व्यवसाय करावा की नोकरी करावी, अनेक प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळत नाही, परंतु आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या डिसेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. 5 डिसेंबरला गुरु ग्रह वक्री होतोय मिथुन राशीमध्ये, 6 डिसेंबरला बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय, 7 डिसेंबरला मंगळ ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय, 15 डिसेंबरला सूर्य ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय, 20 डिसेंबरला शुक्र ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय, 29 डिसेंबरला बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय. या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 6 डिसेंबर पासून 29 डिसेंबर पर्यंत वृश्चिक राशीमध्ये असणार आहे आणि नंतर तो महिन्याच्या शेवटी धनु राशीमध्ये जाईल. मग लग्नेश ग्रह षष्ठ स्थानामध्ये जाणं म्हणजेच आरोग्याच्या समस्या भेडसावणं. कुठलाही विचार मनामध्ये येण्यापूर्वी मी सांगेल एकदा नाही 10 वेळेला विचार करा, परंतु निर्णय घेताना घाई करू नका.
कारण की बऱ्याच वेळेला लग्नेश षष्ठात असताना आपले काम हे अर्धवट पूर्ण होतात किंवा केलेल्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. असं होऊ द्यायचं नसेल तर घाई करू नका, शांततेनं संयमानं विचार करा आणि मग पुढे पाऊल टाका. ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची. द्वितीय स्थानाला कुटुंब स्थान, धनस्थान, वाणीस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी चंद्र हा नित्याच्या रोज त्याचा गोचरीनं लवकर भ्रमण असल्यामुळे महिन्याच्या कुंडलीमध्ये आपण त्याचा सहसा विचार करत नाही. आर्थिकतेनं या स्थानाच्या बाबतीत विचार केला तर शक्यतो कोणाकडनं पैसे या महिन्यात उसने मागण्याची गरज पडणार नाही. स्वतः धनाचं व्यवस्थित नियोजन कराल. कुटुंबात शांततेचं वातावरण राहील. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह 15 डिसेंबरला राशी परिवर्तन करून धनु राशीमध्ये विराजमान होतो आहे. मग 15 डिसेंबरच्या आधीपर्यंत पराक्रम स्थानाचा स्वामी हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे कामाच्या ठिकाणी जबाबदारी, लोड खूप वाढणार आहे. वरिष्ठांकडनं तुमच्याकडनं काम जास्त करून घेतलं असल्यामुळे तुमची चिडचिड होणार आहे, रागराग होणार आहे. परंतु कामाच्या ठिकाणी चिडचिड करू नका, प्रकृतीला जपा, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतंय. आपल्या बहिणीला किंवा भावाला आपल्यापेक्षा लहान नोकरी लागण्याचा योग आहे, त्यांच्या प्रकृतीची काळजीही तुम्हाला घ्यावी लागणार आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे, मातृस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 6 डिसेंबरला राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये येतो आहे. मग चतुर्थ षष्ठामध्ये आहे तर शक्यतो वास्तू घेणं टाळावं, वाहन घेणं टाळावं, शेतजमीन घेणं टाळावं. पण एखादा म्हणेल गुरुजी आम्ही घेतलंच आहे. चांगल्या वकिलांचा सल्ला घ्यावा, आपली फसवणूक होणार नाही, आपल्याला त्रास होणार नाही, आपल्या कामात काही अडचणी येणार नाही. ही गोष्ट महत्वाची पहिली विचारात घ्यावी, मग पुढे पाऊल टाकावं, हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं असेल. आईच्या प्रकृतीला शरीर पीडा जाणवेल, परंतु जर घ्यायचंच आहे तर 29 डिसेंबरच्या नंतर घेतलेला योग लाभप्रद असेल. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलंय. हे विद्याभ्यासाचं, इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून देणारं हे स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 20 डिसेंबरला राशी परिवर्तन करून धनु राशीमध्ये जातोय. मग पंचमी षष्ठात आहे, त्यामुळे या महिन्यात शक्यतो संततीचा चान्स घेणं आपण टाळावं. विद्या अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये अडथळे येण्याचा संभव दाखवतोय, त्यामुळे अभ्यासाच्या बाबतीत कुठे कुचराई करू नका. अभ्यास माझा झालाय म्हणून तुम्ही बिनधास्त राहू नका, आपलं जे सातत्य आहे ते चालू ठेवा.
साधनेच्या बाबतीत आपण काय साधना करतो हे कोणालाही न सांगितलेलं बरं. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी हा 7 डिसेंबरला राशी परिवर्तन करून स्वतःच्या राशीतनं तो धनु राशीमध्ये विराजमान होतोय. मग वृश्चिकेत षष्ठात विपरीत राजयोग झालाय. शरीर व्याधीपिढीने ग्रस्त झालं तरी तुम्ही हिंमत हरत नाहीये, काम करण्याची क्षमता तुमची काही कमी होत नाहीये. अगदी हाताखाली काम करणाऱ्या लोकांकडनं सुद्धा तेवढंच काम करून घेताय, ही तुमची जमेची बाजू आहे. 7 डिसेंबरच्या नंतर आपल्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या मुलाबरोबर अथवा मुलीबरोबर विवाह निश्चित होणे, मातुल घराण्यातील व्यक्तीबरोबर विवाह निश्चित होणे किंवा मातुल घराण्यातील लोकांनी आपल्या प्रगतीसाठी इंटरेस्ट घेणे किंवा आपल्यासाठी मार्ग दाखवणे, असेही चांगले शुभ संकेत या महिन्यात दाखवत आहे. सप्तम स्थान, या स्थानाला जाया भाव म्हटलेला आहे. वैवाहिक सुखाचा स्थानाचा इथे विशेष करून विचार केला जातो. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह लग्न स्थानामध्ये आहे आणि महिन्याच्या उत्तरार्धाच्या नंतर अनेक ग्रह या स्थानामध्ये विराजमान होत आहे. मंगळ असेल, रवी असेल, बुध असेल, याचबरोबर शुक्र ग्रह असेल. मग वैवाहिक सुखाच्या दृष्टीने उत्तम आहे, मनासारखा जोडीदार मिळण्याचा योग आहे, भागीदारीच्या दृष्टीने उत्तम आहे, आकर्षण तत्व उत्तम आहे. ज्या जातकांचं वय खूप झालंय अशा जातकांचा विवाह निश्चित होण्याचा योग याच महिन्यामध्ये दाखवतो. उत्तम लक्षण आहे. अष्टम स्थानाला आयुष्याचं, मृत्यूचं, अचानक धनप्राप्तीचं हे स्थान समजलं जातं. या स्थानाचा स्वामी शनी हा दशम स्थानामध्ये केलेला आहे. अष्टमेश दशमामध्ये अचानक मिळालेल्या धनाचा उपयोग कर्मासाठी, कामाची व्यापकता वाढवण्यासाठी होतोय. लोखंडी वस्तूपासून फक्त आपण जपून राहावं. विमा काढून ठेवावा, विम्यापासून मोठा लाभ आहे. विशेष करून मेडिकल विमा, बऱ्याच वेळेला थोडेफार मोठे आजार चालू होतात आणि भरपूर पैसा जातून कर्ज बाजारीपणा होतो, म्हणून मेडिकलचा विमा तुमच्यासाठी गरजेचा आहे. भाग्यस्थानामध्ये कुंभरास आहे, स्वामी शनी ग्रह दशमात गेलेला आहे. भाग्येश दशमामध्ये शुभ संकेत आहे, भाग्याला कर्माची जोड आहे. नित्य काम चालू ठेवणं, गुरुची सेवा, साधना, उपासना चालू ठेवणं हे तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. दशमस्थानामध्ये शनी महाराज आहे, दशमेश लग्नामध्ये आहे, दशमेशाला लग्नेशाची जोड इथे मिळते आहे.
दोघांचे योग उत्तम आहे, कारण की केंद्रातच गेलाय दशमेश ना लग्नस्थानामध्ये. विचारांची व्यापकता मोठी आहे, विचारांची सापेक्षता मोठी आहे, हजर जबाबीपणा आहे, बुद्धिवादी रास आहे ही. आपल्या बुद्धीच्या जोरावरती सगळ्यांना आपलंसं करून घेणारे तुम्ही आहात. म्हणून राजकीय क्षेत्रामध्ये दबदबा तयार होणं. बरेच लोक दशमात शनी आल्यानंतर वडिलोपार्जित व्यवसाय न करता ट्रेडिंगचं दुकान, मॅन्युफॅक्चरिंगचं दुकान, स्पेअर पार्टचं दुकान, ऑइलचं दुकान, बरेच लोक पेट्रोल पंपाचाही विचार इथे करू शकतील. एकादश स्थानात मेष रास आहे, स्वामी मंगळ ग्रह 7 डिसेंबरला षष्ठातनं सप्तमात येतो आहे. विवाह निश्चितीच्या दृष्टीनं, लाभाच्या दृष्टीनं, आपल्या जोडीदाराला नोकरी लागण्याच्या दृष्टीनं, लाभ होण्याच्या दृष्टीनं, व्यवसायात बरकत होण्याच्या दृष्टीनं उत्तम योग समजलेला आहे हा. लाभाचे उत्तम संकेत पती पत्नीच्या कष्टामुळे त्यांना अनुभवायला मिळते. व्ययस्थानात वृषभ रास आहे, स्वामी शुक्र ग्रह 20 डिसेंबरला वृश्चिकेतनं धनुराशीमध्ये येतोय. विपरीत राजयोग आहे, त्यामुळे चांगले चांगले कपडे खरेदी करण्याकडे कल, चांगल्या चांगल्या वस्तू खरेदी करण्याकडे कल, त्याच्यामध्ये पैसा खर्च होण्याचा योग आहे. स्वतःसाठी जर गरजेचं आहे तर केलं पाहिजे. मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 4 आहे, शुभ रंग पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावे? 5 तारीख, 6 तारीख, 7 तारीख, 12 तारीख, 13 तारीख आणि 14 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत? 8 तारीख आणि 9 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप आपण करा, पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम प्रणवे नमः.